Tiwsa येथून जवळच असलेले श्री क्षेत्र शेंदुरजना बाजार येथे पोळा सणाचे औचित्य साधून श्री संत अच्युत महाराज यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त 2 सप्टेंबर रोजी ऋण उतराई सत्कार समारंभ हा आगळा वेगळा उपक्रम श्री क्षेत्र शेंदुरजना बाजार येथील ग्रामस्थ मंडळींनी आयोजित केला होता. यामध्ये गावातील संपूर्ण बैलजोडी धारक शेतकऱ्यांचा सप्तनिक सत्कार करण्यात आला. यामध्ये श्री क्षेत्र शेंदुरजना बाजार गावातील ज्या लोकांनी गावाकरिता मदत दिली, तसेच ग्रामसेवा हीच ईश्वर सेवा असे मानणारे गरीबातील गरीब घटक व रुग्णसेवक त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच भारत देशाच्या सीमेवरील संरक्षणार्थ आपल्या जीवाची पर्वा न करता फक्त देशाकरिता अहोरात्र संरक्षण करणारे वीर जवान सुधाकर चौधरी, गोपाळ मेश्राम, मनोज वाढोणकर, देविदास देवगडे आदीचे संपूर्ण परिवारासह सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थित असलेले कृषी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोळ्यामध्ये असलेल्या नाना तऱ्हेने सजविलेल्या बैलजोडीचे निरीक्षण करून त्यामधून 3 क्रमांक निवडले. त्यापैकी प्रथम क्रमांक राजेंद्र गांधी, द्वितीय क्रमांक विनोद गवळी, तृतीय क्रमांक अमोल ढोक यांच्या बैलजोडींनी पटकावला. तसेच या कार्यक्रमामध्ये 1991 ते 1992च्या बॅचमधील विद्यार्थिनींनी माजी शिक्षक वृंदाचेही सत्कार केला. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर अनिल पंत सावरकर, BR Waghmare, विद्यार्थी संघटनेचे माजी अध्यक्ष दुधाड, होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर चौधरी तसेच इतर मान्यवर मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संत अच्युत महाराज यांच्या जीवनावर PhD करणारे साजिद शहा यांनी केले. या कार्यक्रमामध्ये गावातील सर्व लोकांनी एकात्मतेने एकत्र येऊन या कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पाडला. त्याचे आयोजन समिती देविदास देवगडे, सुनील बोकडे, गजानन देवडे, किशोर निमकर, अनिल निमकर, मुरलीधर पाचघरे, नितीन वाघमारे, दिलीप बोरकर, दयाराम भोजने, विनोद देवघरे, सुनील खांडेकर, राजेश भारती, सुनील लोखंडे, अरविंद वेरुडकर, देविदास लेंडे, संजय गेमाड, दिलीप चौधरी, अरविंद गवळी, राजेश कुरडकर, बेंडूराम बागडे, राजू घरडे, सुनील चौधरी आदींनी सर्व ग्रामस्थानाचे आभार मानले. Ramchandra Mundane, The Sting Operation News, Tiwsa.